जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज आमचे रानातले भैरोबा इथं आज शेवटचं वर्ष म्हणून आज बघा इथं भजन ठेवलेलं आहे बघा. आणि असं उत्कृष्ट असं आबा आणि हे कारभारी मंडळीने बघा इथं सगळं नियोजन केलं आहे बघा, ते आपल्याला दाखवतो. एक मिनिट. हां, हे बघा, हे आमचे आबा आहेत बघा, यांनी इथं हे उत्कृष्ट असं आज नियोजन केले बघा इथं. आणि हे आमचे आबा आहे, इथंच राहतात बघा ते, आणि त्यांच्याच ह्या जागेमध्ये देवस्थान आहे बघा इथं हे. तर आबा, दोन शब्द जरा माहिती द्या ना जरा आपल्याला.
हे आमच्या आंबळेगावचं ग्रामदैवत आहे काळभैरवनाथ.
हो.
त्याला पहिल्यापासून पूर्वीपासून लोक बसतात, मानतात, त्याची सेवा करतात. गावात एक मंदिर आहे, पण हा थोरला आणि तो धाकटा अशी त्यांची पहिल्यापासूनची नाव आहे किंवा त्यांची व्याख्या आहे की रानातला भैरवा थोरला आहे, गावातला धाकटा आहे.
हां.
परंपरेने प्रत्येक चैत्री पौर्णिमेला यात्रा ह्या मंदिराची असते.
हो.
पहिला मान ह्या देवाला असतो रानातल्या, आणि नंतर संध्याकाळी गावातल्या देवाला असतो.
हां हां हां. गावातला.
अशी परंपरा आहे.
हां
हे आमचं जागरूक देवस्थान आहे.
हां
त्याला मनोमन भावलं तर ते पावल्याशिवाय राहत नाही, असं वैशिष्ट्य ह्या देवाचं मी स्वतःहून सांगतो.
हां हां हां. आणि दुसरी गोष्ट आबा, समजा आपल्या गावातलं एक धाकटे भैरोबा आहेत, त्यांचं मंदिराचा जीर्णोद्धार बघा आता एक उत्कृष्ट असं झालेला आहे. हां, तर मग इथं असं काही करण्यासारखं नियोजन काही आहे का?
करायचं आहे, परंतु लोक काय म्हणत होते की हे मंदिर एका रातीतून अमक्याच पाण्यात तमक्याच पाण्यात बांधलं गेलं पाहिजे.
हां
हे पांडवकालीनची व्याख्या आतापर्यंत लोकांनी जाणली मानली, पण आता त्याच्यावर काही लोकांची श्रद्धा नाही राहिली.
हां
आता हे याचा जीर्णोद्धार करायचा विचार डोक्यात आलेला आहे आणि तो आम्ही करणार आहे.
हां. म्हणजे मग तुम्ही इथं काम करणार आहेत.
हो.
हे बघा, धन्यवाद. हे आबा आहेत बघा, हे माझे सरपंच आहेत, तर ते यांनी पण आता निर्णय घेतलेला आहे, तर धन्यवाद त्यांना. हे बघा, असं उत्कृष्ट असं इथं भजनाचा कार्यक्रम चालू आहे बघा. आज वर्षाचा शेवट आणि शेवट असल्या कारणानं उद्या पाडवा आहे, त्या पाडव्यानिमित्त आज हे भैरवांची आज इथं सेवा करतात. तर ही सेवा उत्कृष्ट अशी सेवा आहे. पण आता या आबांनी सांगितल्याप्रमाणे इथं जरा थोडंफार काहीतरी मंदिराचं व्हायला पाहिजे. तर आबा म्हणले करायचे. संपूर्ण ग्रामस्थांनी जर विचार केला तर इथं मंदिर एका आबा तर म्हणले एक रात अहो एका क्षणात उभं राहू शकतं, पण असं लोकांनी केलं पाहिजे. धन्यवाद.
हे आमचे ॲटलास कॅपोचे आमचे भाऊ बघा, भाऊसाहेब बेंद्रे. तर हे आज म्हणजे संपूर्ण सर्व्हिस करून इथं आज ह्या सेवेसाठी पूर्ण वेळ देतात बघा. त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे, धन्यवाद मानले पाहिजे तुमचे. हां.
सदनी राहिला वैकुंठ सोडून संता सदनी राहिला, वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. धन्य धन्य ते संताचे सदन, धन्य धन्य ते संताचे सदन, लक्ष्मी सहित शोभे नारायण, लक्ष्मी सहित शोभे नारायण. या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संता सदनी राहिला, वैकुंठ सोडून संतास घरी राहिला. सर्व सुखाचे सुख राशी, सर्व सुखाचे सुख राशी, भक्ती मुक्ती चरणदासी, भक्ती मुक्ती चरणदासी, या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला. हा वैकुंठ सोडून संता सदनी राहिला, हा वैकुंठ सोडून संता सदनी राहिला, वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी पार नाही सुखा, देव भुलले भक्ती रेखा, देव भुलले भक्ती रेखा, या सुखा कारणे देव वेडावला,
हे बघा आता आमचे पोलीस पाटील आता आलेत बघा.
वैकुंठ सोडून संता सदनी राहिला, वैकुंठ सोडून संता सदनी राहिला, वैकुंठ सोडून संता सदनी.
वैकुंठ सोडून संताचरणी राहिला.
दोन वेळा उतरणी आली त्याच्यामुळे.
ज्ञानेश्वराच्या समाधीमधून, ज्ञानेश्वराच्या समाधीमधून
आता भजनाची समाप्ती झाली बघा. उत्कृष्ट असं काम झालं बघा आता. हे बघा आमचे पोलीस पाटील.
भैरवनाथा दीननाथा समर्था आरती ओवाळीन तुम्हा दोघे सरितांचा जय देव भैरवनाथा.
भैरवनाथ उत्सव इथं म्हणजे आज मेजर आणि पोलीस पाटील आणि यांनी बघा आज इथं कार्यक्रम ठेवला मोठा आणि त्या कार्यक्रमासाठी आज आम्ही इथं आलो बघा. पण हे आता यांनी पण आता बांधकाम करायचं यांनी पण मान्य केले आणि सगळ्या ग्रामस्थांनी सुद्धा मान्य केले. तर हे काम इथं व्हायलाच पाहिजे. तर बहुतेक पुढच्या वर्षी हे काम इथं होणार आहे. आणि धन्यवाद बघा, इतका उत्सव मोठा केला यांनी बघा आज. तर धन्यवाद. हे बघा आज इथं भैरवनाथाचा आज उत्सव साजरा झाला बघा, भजन झालं आणि सर्व काही झालं. आणि हे सुभाष आबा बेंद्रे इथं ते नाथांच्या शेजारी त्यांचं घर आहे बघा. आणि त्यांनी सर्व भजनी मंडळ ग्रामस्थांना नाश्त्याची चहा पाण्याची त्यांनी व्यवस्था केली बघा. आणि उत्कृष्ट असं त्यांचं नियोजन आहे बघा त्यांचं. तर उत्कृष्ट असं त्यांनी बघा भजनी मंडळ ग्रामस्थ यांचं त्यांनी नियोजन केलं बघा. तर असे खरंच कार्यकर्ते यांचं धन्यवाद मानलं पाहिजे. आणि त्यांचे चिरंजीव नाव काय म्हणलं आपलं? हो, नाव सांगा.
दादा.
हे हा बघा आबांचे चिरंजीव, एक मिनिट, सुशील. हां बघा, हे पण प्रत्येक कार्यक्रमाला ते स्वतः उपस्थित असतात आणि ते इथं नियोजन करतात, तर त्यांनासुद्धा धन्यवाद मानले पाहिजे. आणि ह्या आमच्या वहिनी बघा, ह्या वहिनींचं पण संपूर्ण लक्ष असतं आणि ते पण प्रत्येक कामात त्या हजर असतात बघा, तर त्यांचे पण धन्यवाद मानले पाहिजे. आणि सुरेशराव, हां सुरेशराव मेजर.
काहीतरी.
जुने जुने भजनी मंडळ.
हां, हे बघा, हे आमचे अर्जुन भाऊ बघा, हे अगदी प्रत्येक सेवा, नाही नाही ते तर आहेत, पण भाऊ आणि हे दादा म्हणजे आपले, त्यांचं नाव आता मला नेमकं काय बोलावं त्यांना तेच काय कळत नाही, पण हे भाऊ, हां हां हे शिंदे मामा आणि हे भाऊ, हे <laughs> हे भाऊ म्हणजे
बबनराव शिंदे, पैलवान अर्जुन गायकवाड.
तर पण हे पण असे प्रत्येक एकही कार्यक्रम त्यांच्या हातून असा गेला नाही की तिथं हजर नाहीत ते. अशी दोन व्यक्ती आहेत बघा आमच्या गावात, प्रख्यात व्यक्ती. आणि आता हे नवीन म्हणजे हे आता ॲटलास कॅपोचे बघा हे साहेब, आणि म्हणजे ते साहेब होते त्या, त्यांनी अख्खी कंपनी हँडल केली आणि ते बघा ह्या मार्गात आल्यात, तर यांचंसुद्धा लोकांनी अनुकरण करून ह्या मार्गात यायला पाहिजे. तर मी त्या साहेबांना सुद्धा धन्यवाद मानतो.
धन्यवाद देतो म्हणून.
येतो म्हणा, येतो येतो.